हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईंनो, आजचा वार आहे शुक्रवार आणि टायमिंग तुम्ही बघितलं साडेचार वाजलेले आहेत आणि आज आमच्या गावचा आहे बाजार आणि त्याचबरोबर मी आज फ्रीज साफ करणार आहे. फ्रीज पूर्ण असा रिकामा झालेला आहे, भाजीला काही नाही आहे घरामध्ये, सगळं संपलेलं आहे. तर म्हटलं फ्रीज रिकामा झाला आहे तर फ्रीज आज साफ म्हणजे करून घ्यावा आणि तर बाजारला सुद्धा जायचं आहे, भाजी पण आणणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला सांगता ताईंनो, आता बघा सकाळचं सगळं असं आवरून घेणार आहे. आज सगळं असं पटपट पटपट कामं आवरायचं चाललेलं आहे. तर फ्रीज साफ करायचं म्हणजे माझ्या डोक्याचे एक म्हणतात ना मोठं टेन्शन असतं. <laughs> मला खूप टेन्शन येतं असं फ्रीज साफ करायचं म्हटलं की ते कधी आवर आवरायचं, कधी एवढा सगळा पसारा काढायचा, घरातली कधी कामं करायची, हे सगळं टेन्शन येतं. आणि मी फ्रीज ना सारखं सारखं साफ करत बसत नाही. तीन महिन्यातून किंवा सहा महिन्यातून मी फ्रीज साफ करत असते, डीप क्लिनिंग. आणि असं आपण वरचेवर कापड वगैरे मग मी मारून घेत असते. भाजीपाला दर आठवड्याचा भरताना मग वरचेवर फ्रीज मी आवरून घेत असते. पण जी काय डीप क्लिनिंग म्हणतात ना, सगळं असं पार्ट त्याचे काढून, म्हणजे काय ट्रे वगैरे आहे ते सगळं काढून धुणे, मग ते सगळं असं पुन्हा बसवणे, ते मी सहा महिन्यातून म्हटलं तरीही चालेल. आता जवळपास सहा महिने झाले असतील फ्रीज साफ केलेला नाही आहे, डीप क्लिनिंग केलेलं नाही आहे. तर तो आज मी फ्रीज स्वच्छ करून घेणार आहे. त्याचबरोबर फ्रीजसाठी मी छोट्या मोठ्या गोष्टी काही म्हणजे हे केलेल्या आहेत, ऑर्डर केलेल्या आहेत, ते सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर इकडे बघा सकाळचं सगळं रुटीन जे आहे ते बोलत बोलत तुमच्याशी मी शेअर केलेलं आहे. इकडे आता सकाळचा जो काय नाश्ता आहे तो उपीटचा नाश्ता आहे. पटपट पटपट आज नाश्ता जेवण जे काय आहे ते पटकन बनवणार आहे. घरातली कामं एका दुसरं राहिलं तरी चालेल. पहिलं आधी सगळं आवरून म्हणजे डब्बा, जेवण, नाश्ता सगळं आवरणार आहे आणि फ्रीजच्या साफसफाईला पाठीमागे लागणार आहे. इकडे उपीटचा नाश्ता बनवून घेते आणि मुलांना पटकन असं खायला देते. तर मुलं घरी आहेत ना, सकाळचा नाश्ता जरी चुकवला, समजा सकाळी जर आपण चपाती भाजी डायरेक्ट त्यांना नऊ वाजता जेवायला दिलं ना, तर संध्याकाळी तीन वाजता जरी ना त्यांना काहीतरी चुनमुनू खायला लागतं किंवा बारा वाजता तरी भूक लागणार, परत पाच वाजता लागणार. मग त्यापेक्षा मी असंच रुटीन ठेवलेलं आहे की सकाळी नाश्ता द्यायचा, दुपारी बाराच्या आत जेवण द्यायचं आणि संध्याकाळी मग पाच वाजता ना त्यांना थोडंसं काहीतरी स्नॅक म्हणतात ना नाश्तावरचा, तो द्यायचा आणि संध्याकाळी परत आठ वाजता जेवण. हे रुटीन म्हणजे ठेवलेलंच आहे. त्यामुळे म्हणजे क हे या वेळेला काय द्यायचं, आता काय द्यायचं मुलांना, मग मी काय करू, आता मुलं रडतच आहेत किंवा भांडणच करतात ह्याचं मला टेन्शन नाही आहे. हे अशा पद्धतीने माझं रुटीन असतं. त्यामुळे ना ते सकाळी उठलं की नाश्ता बनवणे, स्वयंपाक करणे, जेवायला देणे, परत पुन्हा संध्याकाळी पाच वाजता, म्हणजे हे आपल्या टायमिंगनुसार म्हणजे होतं. त्यामुळे मुलांचं भांडण किंवा मुलांचा वैताग जो काय आहे ना, आता तीन मुलं आहेत माझ्या पाठीमागे, पण फारसा काही म्हणजे टेन्शन नाही आहे. तर आता इकडे बघा, भाजीला काय नाही म्हटल्यानंतर भाजी काय बनवावी हा एक प्रश्न पडतोच. मग डब्यालासुद्धा भाजी द्यायची होती, तर आज म्हटलं अशी काही स्पेशल भाजी बनवायची की जेणेकरून डब्याला पण होईल आणि घरीसुद्धा मुलं सगळेजण आवडीनं खातील. तर भाजी बनवण्यासाठी मी एका वाटीमध्ये बेसन घेतलेलं आहे. त्यामध्ये आलं लसूण पेस्ट, काश्मीर लाल मिरची पावडर, हळदी पावडर, धनिया पावडर आणि एक चमचा तेल टाकलेलं आहे, चवीनुसार थोडंसं अगदी मीठ टाकलेलं आहे. मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून घट्ट असं पीठ हे मळून घेतलेलं आहे. तुम्हाला आता कळलंच असेल मी भाजी कशाची बनवते, तर गोळ्यांची आमटी. आता ह्याच्या ना छोटे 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 अगदी आपले छोटे बोरं असतात ना, तर त्या बोरा एवढी छोटी छोटी गोळे बनवायचे. आपली देशी बोरं असतात बघा छोटी आंबट गोड, तर त्या बोराने एवढी छोटी छोटी अशी गोळे बनवायचे. तर माझ्याकडून ना इतकी गडबड म्हणजे होती कामाची आज ना, तर थोडेसे मोठेच झालेले आहेत. मोठे गोळे झाले ना त्याला शिजायला थोडासा वेळ लागतो आणि भाजी रस्सा जो आहे ना तो आतपर्यंत मुरत नाही आहे. तर काही छोटे काही मोठे असं जसं हाताला पीठ येईल तसं त्या पद्धतीने मी हे कणकीचे गोळे छोटे छोटे असे म्हणजे मीडियम असे आकाराने बनवून घेतले. इकडे लगेच भाजी फोडणीला घालते. तर ह्या गोळ्यांचा आपल्याला रस्सा बनवायचा आहे. तर कढईमध्ये मी दोन ते तीन चमचे असं तेल टाकलेलं आहे, चांगले चमचमीत भाजी लागावी आहे या हिशोबाने. त्यानंतर बघा तेल गरम झाले की त्यामध्ये मोहरी चांगली तडतडून घेतली आणि त्यामध्ये वाटण टाकलेलं आहे. लसूण, खोबरं, अद्रक, कोथिंबीर याचं वाटण बनवलेलं होतं, ते वाटण त्यामध्ये टाकलं, चांगलं परतवून घेतलं आणि लगेच बारीक चिरलेला मोठ्या साईजचा कांदा तो टाकून घेतला. कांदा मी जास्त असा फ्राय करणार नाही आहे, अगदी थोडासा हलकासा भाजणार आहे या फक्त वाटणासोबत. आणि लगेच मी पावडरचे मसाले ॲड केलेले आहेत. काश्मीरी लाल मिरची पावडर, धनिया पावडर, हळदी पावडर हे बेसिक मसाले जे आहेत ना ते टाकून दिले. आणि त्यानंतर ना पांढरे तीळ भाजून अशी बारीक पावडर केलेली आहे, ती थोडीशी पावडर त्यामध्ये टाकली आणि टाकलेलं आहे धनिया पावडर बघा आता शेवटी. तर त्यामध्ये ना आपल्याला चवीनुसार मीठ, परत त्यानु त्यानंतर घरचा काळा मसाला तो पण टाकायचा आहे. पण आधी हे पहिले मी मसाले थोडेसे परतवून घेतले तेलामध्ये आणि त्यानंतर आपला घरचा काळा मसाला आणि चवीनुसार मीठ. मीठ आपण गोळ्यामध्ये पण टाकलेलं आहे. आता जे मीठ वापरणार आहोत ना ते फक्त रश्श्यासाठीच जेवढं लागेल तेवढंच म्हणजे बेतानेच मीठ वापर करायचा आणि नाहीतर भाजी खारट होऊ शकते. त्यानंतर मसाला कढईला करपू नये म्हणून थोडं पाणी टाकलं आणि मसाला चांगला असा परतवून शिजवून घेतला अगदी तेल सुटेपर्यंत. आणि ओतायचं आहे पाणी, जेवढा आपल्याला रस्सा बनवायचा आहे त्या हिशोबाने पाणी ओतायचं आहे. यामध्ये तुम्ही शेंगदाण्याचा कूट वगैरे टाकू शकता. मी शेंगदाण्याचा कूट टाकलेला नाही कारण की आपण भाजलेले पांढरे तीळ आणि त्यासोबत ना भाजकी डाळ असे दोन्हीची पावडर बनवलेली होती ना ती टाकलेली आहे, त्यामुळे भाजीला थोडासा दाटसरपणा आलेला आहे. त्याचबरोबर जे आपण गोळ्या टाकणार आहोत ना ह्या रशामध्ये, त्या गोळ्याचं सुद्धा ना थोडंसं असं रशामध्ये उतरलं जातं बेसन पिठाचं, त्यामुळे रसा दाटसर होतो. तर त्याचबरोबर आपण ज्यावेळेस भाजी कुस्करून खातो ना तो र गोळे, तर त्यावेळेसुद्धा म्हणजे ते दाटसरपणा भाजीला येतो. तर काही शेंगदाण्याची कूट वगैरे टाकायची गरज नाही आहे. जर वाटलंच जरा रस्सा पातळ झाला तर शेंगदाण्याचं कूट तुम्ही टाकू शकता. तर इकडे बघा ते गोळे असं सोडायचे आहेत रश्श्यामध्ये. रश्श्याला चांगली उकळी आल्यानंतरच ते तयार केलेले गोळे आहेत ना ते त्यामध्ये सोडायचे आहेत. एका जागावर असं एकदम नाही टाकायचं, बाजूबाजूने सगळीकडे असं पसरवून द्यायचे, मिक्स करत राहायचं. मिक्स करत करत हे गोळे टाकायचे आहेत आणि शिजवून घ्यायची आहे भाजी. हे गोळे जरा शिजायला वेळ लागतो न, जर पटकन अशी भाजी जर प बनवायची असेल तर ना बारीक बारीक गोळे बनवा, म्हणजे पटकन भाजी शिजेल आणि ते गोळेसुद्धा रश्शा रस्सासुद्धा त्या गोळ्यांमध्ये उतरेल. तर ही भाजी शिजायला मला जरा पंधरा ते वीस मिनटं गेलं, कारण की गोळे खूप मोठे झालेले, त्यामुळे भाजी शिजायला. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आणि झाकून ठेवून दिलेलं आहे. तर आता मुली घरी आहेत, मुलींनी काय केलेलं आहे माहिती आहे ताईनो, काय ठरवलेलं आहे तर जेवण दुपारी बारा वाजताचं टायमिंग म्हणजे ठेवलेलं आहे. प्रत्येकीनं दुपारी बारा वाजता ना जेवण घ्यायचं, डबे वगैरे पॅक करायचे, पाण्याची बॉटल घ्यायची आणि प्रत्येकीच्या रोज एकेकीच्या घरी हॉलमध्ये किंवा पार्किंगमध्ये जेवण करायचं असं त्यांनी ठरवलेलं आहे. तर आज तसंच समीक्षाचं बेत होता, तोही आपल्या पार्किंगमध्ये होता. तर तिला आज ही भाजी बनवलेली, त्यामुळे ती म्हटली मला ही भाजी नको, पापड मसाला पाहिजे आहे. तर मग मी तिच्यासाठी पापड वगैरे तळायला घेतलेले आहेत. भाजी बघू शकता अशा पद्धतीने तिला रंग आलेला आहे किंवा दिसत आहे. इकडे मी लगेच पापड तळून घेतलेले आहेत. पापड आता बघा, पापड मसाला बनवायचं म्हटलं की एकीसाठी म्हणजे तिच्यासाठीच नाही बनवता येणार. आता घरात सगळे तीन मुलं, आम्ही दोघंसुद्धा आहोत आणि पापड तळला की असं वाटतं खायला तर हवाच. तर पापड मसाला बनवते म्हटल्यानंतर मसाला तर तो जो काही केला ना तो दिवसभर पाहिजे असतो. मग त्यामुळे म्हटलं आता जास्तच पापड तळून घेते. आताच्या पुरतं जर तळलं ना तर थोड्या वेळाने दोन तासानंतर म्हणणार आहे का, म्हणजे नवीन पदार्थ केला ना तर लगेच दोन तासांनी खायला हवा असतो. तर चला त्यामुळे मग खूप सारे पापड तळले आणि त्यानंतर मग पापड मसाला बनवून घेतला. त्यासाठी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर हे सगळं लागतं, त्याचबरोबर चाट मसाला वगैरे आणि बारीक शेव. तर आधी पहिले हे पापड तळून घेतले बघा, बघू शकता असे एवढे असे पापड तळून घेतलेले आहेत. हे पापड मी घरी उन्हाळ्यामध्ये बनवलेले आहेत. हा स्वयंपाक करत होते तोपर्यंत एका बाजूला ना घरामध्ये मुलं असतील किंवा साहेब असतील हे सगळेजण गाणी वगैरे लावून मस्त असे बसतात, कारण की सकाळी पोटभर नाश्ता झालेला असतो आणि त्यानंतर फक्त दुपारी बारा साडेबाराच्या जेवणाची वाट पाहायची असते. मस्त निवांत गाणी वगैरे ऐकत बसलेले असतात. तर इकडे बघा भाजी शिजलेली तुम्हाला दाखवली. असा पटकन हातावरती तो गोळा घेऊन असा दाबला की समजायचं भाजी शिजलेली आहे. तर पापड मसाला लगेच मी बनवून घेते. ही भाजी एकदम मस्त अगदी मटणाच्या रस्स्याला सुद्धा फिकी पडेल इतकी अशी भाजी सुंदर झालेली होती. तर पापड सगळे असे बघा हाताने दाबायचे आणि चुरा करून घ्यायचा आहे, पटकन होतं. आणि जेवढा बारीक तुम्ही पापडाचा चुरा कराल ना तेवढं ते चपातीसोबत खायला सुद्धा ना छान लागतो. मुलांची भाजी नसली ना तरी चालेल, असा पापड मसाला एकदम बारीक चुरा चुरायचा, त्यामध्ये तिखट, मीठ, चाट मसाला, कांदा, टोमॅटो टाकायचं आणि तेल वगैरे गरम तर टाकायचं आणि मस्तपैकी खायचं. तर लय छान म्हणजे पोटभर जेवण होतं ताईनो. तर इकडे ह्या समीक्षाला मी काढून ठेवला आहे, कारण की तिला कांदा चालत नाही आहे, तर त्यामुळे तिला मी प्लेन मसाला सेपरेट बनवेन. बाकीच्यांसाठी कांदा कोथिंबीर सगळं असं टाकून घेतलं. टोमॅटो काय नव्हता माझ्याकडे त्यामुळे नाही टाकलेला. तिखट, मीठ, चाट मसाला, बारीक चिरले बारीक शेव हे सगळं टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. झालेला आहे आपला पापड मसाला. तर आता इकडे श्रेयाने लगेच खायला सुरुवात केलेली होती. म्हणजे खूप छान आत्या, खूप मस्त भन्नाट लागते. तर बघा सुरुवातच केली, शेव वगैरे होती ती सुद्धा खायला सुरुवात केली. आणि इकडं तिला खूप आवडला होता हा पापड मसाला. दिवसभर याच्यावरच होती मुलं. तर असं मुलांना फक्त खायला असलं की मुलं मस्त निवांत राहतात. तर इकडे आता मी स्वयंपाक बाकीचा करून घेते, म्हणजे डाळ भात केलेला आहे, भाजी झाली, पापड मसाला सुद्धा झालेला आहे. आता गरमागरम पटकन अशा चपात्या लाटून घेते. तर असं आता इकडे बघा मी चपात्या बनवून घेतल्या आणि त्यानंतर लगेच मी तुम्हाला थाळी बनवून दाखवते आजची जेवणाची दुपारची ही थाळी आहे ताईंनो. मस्त अशी तर्रीदार अशी गोळ्यांची आमटी, गरमागरम चपाती, डाळ भात आणि जोडीलाच पापड मसाला आहे. याबरोबर तुम्ही बीट, कांदा, लिंबू सगळं काही घेऊ शकता. तर ताईनो ही होती आजची दुपारची जेवणाची थाळी. तर आता मुलींनी बघा टिफिन परत ताट वगैरे सगळं, म्हणजे आता आमच्याच पार्किंगमध्ये असल्यामुळे श्रेयाने आणि समीक्षाने ताटच घेऊन गेलेले होते जेवायला. तर पार्किंगमध्ये हे तिघी चौघी जण बसलेले आहे जेवण करायला. त्याचबरोबर आम्ही सुद्धा लगेच हॉलमध्ये जेवण करायला बसलेलो आहोत. आणि इकडे मुलांची चाललेली आहे गडबड सगळी, द्या हे दे ते दे चालू आहे. तर सकाळचं ना जरा सका सकाळची कामं जी असतात ना ते गाऊनवरती कामं करायला बरं पडतं, पटकन आवरतात. तर सकाळची जेवणं वगैरे झाली, सगळे घरातली कामं आवरली. म्हणजे घरातली कामं काय तर फरशी, भांडे, किचन ओटा, आपले टॉ टॉयलेट बाथरूम असतं, ह्या सगळी कामं आवरली, सगळी झाडलोट आहे. परत आता इथं मुलं पार्किंगमध्ये जेवण करायला बसलेले आहेत. इथलं पार्किंग पुन्हा आवरणं हे सगळं काम चालू असतं बघा ताईंनो. इकडे तुम्हाला एक पार्सल दाखवत आहे, ऑर्डर केलेली होती, ते आलेलं होतं नुकतंच आता. तर म्हटलं चला ते तुम्हाला दाखवावं. तर हे बघा फ्रीजचा वरती कवर आहे ना, तर तो घेतलेला आहे. तर मी नंतर टाकल्यानंतर पुन्हा तुम्हाला दाखवणार आहे, पण आता जस्ट आलं होतं तर म्हटलं तुम्हाला ते दाखवून घ्यावं. तर अशा पद्धतीने हे आहे, बघू शकता तुम्ही. तर चला आता फ्रीज आवरायला घेतलेला आहे. फ्रीजचा नंबर आलेला आहे. घरातली सगळी कामं झाली आणि आता फ्रीजचा नंबर आलेला आहे. फ्रीज तर पूर्ण असा रिकामा झालेला आहे. फ्रीजमध्ये फक्त मसाले, रवा आणि दही आहे, ओलं खोबरं आहे पाण्यामध्ये ठेवलेलं आहे साठवून. हिरवी मिरची, कोथिंबीर जराशी का आहे आणि काश्मीरी लाल मिरची पावडर, हळदी पावडर, जे काही सर्व काही मसाले असतात ना ते सुद्धा मी फ्रीजमध्ये ठेवते, तर बरं पडतं. आता फ्रीजमधलं ना जे दही होतं ना बाहेर म्हटलं नको काढून ठेवायला, वरती फ्रीजरमध्ये ठेवलेलं आहे. मग फ्रीज बंद केलेला आहे, पण असं फ्रीजर थोडा वेळ थंडच असतो ना, जोपर्यंत बर्फ वितळत नाही तोपर्यंत जर थंडच राहतो. तर ते वरती मी बटर आणि दही ठेवून दिलं आणि बाकीचं जो काही फ्रीज आहे ना तो सगळा असा रिकामा करून घेतला. वरचेवर सगळं साहित्य क काढून घेतलं. फ्रीज आवरायचं म्हटलं की मुलं मुली थोड्या एक्सायटेड झालेल्या होत्या.
की मी हे करणार, मी ते करणार, तू हे कर, असं सगळं चालू होतं इथं. मुलांची पण म्हणजे मुलींना वाटतं ना आपण पण ते काम करावं, पण फ्रीजचं कशी गोष्ट असते नाजूक, थोडा हात कुठं धक्का कुठं लागला तर ते तुटायचं फुटायची भीती असते. पण तरी पण मुली काय ऐकतील ऐकतील तर ना. तर आता इकडे बघा सगळा फ्रीज रिकामा करून घेत आहे. थोडा पसारा जो काय आहे आवरण्याचा, इकडे तिकडे ठेवण्याचा, त्यांनी थोडीशी मदत केलेली होती, कुठे झाडू मारणे वगैरे. तर आता हा फ्रीज बघू शकता सगळा रिकामा केल्यानंतर यामध्ये तुम्हाला फारसं काही कचरा वगैरे दिसणार नाही आहे, पण मच्छर मारलेले दिसतील दिसत असतील थोडं. फ्रीजचे ट्रे कसे काढायचे तुम्ही बघू शकता इथं. थोडंसं अलगद हाताने थोडासा जोर देऊन ओढून घेतलं की ते बरोबर निघतं. सरळ ओढायचं, असं वाकडं तिकडं आडवं तिडवं ओढायचं नाही आहे, सरळ ओढलं की ते बरोबर निघतं. त्यानंतर इकडचे जे काही दरवाजाचे ट्रे आहेत ना ते थोडंसं खालून प्रेस करायचं, असं बुक्की मारायची, म्हणजे बुक्की मारल्यासारखं एवढं काय जोरात नाही मारायचे, नाही तर बुक्की जोरात दिसेल. थोडंसं खालून प्रेस केलं ते बरोबर निघतं आणि ते काढून घ्यायचं. सगळे बघा ट्रे अशा पद्धतीने मी सगळं व्यवस्थित काढून घेतलं. तर थोडाफार जो काही कचरा होता भाजीपाल्याचा तो असं होता ना. फ्रीज ना ताईनो खरं सांगते माझा फ्रीज जास्त घाण होत नाही. भाजी तर फक्त चार पाच दिवसाची आठवड्याभराची आणलेली जाते. मसाले वगैरे व्यवस्थित ठेवले तर सांडत वगैरे नाही येत. आणि दूध दह्याचे फक्त थोडेसे असे चिकट वगैरे डाग पडतात एका वरच्याच फक्त कप्प्यामध्ये, तर ते तेवढं आठवड्यातून एकदा वगैरे पुसून घेतलं तरी होऊन जातं. आणि आपण ज्यावेळेस भाजीपाला वगैरे भरतो त्यावेळेस फ्रीज एखादा तरी कापड फ्रीजमधून मारून घेतलं की फ्रीज छान राहत. फ्रीजमध्ये पडलेला जो काही कचरा होता तो मी काढून घेतला सुक्या कापडाने. आणि त्यानंतर फ्रीज साफ करण्यासाठी आपण लिक्विड बनवणार आहोत. त्यासाठी मी एक बाउल घेतलं, त्यामध्ये एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. आणि लिक्विड बनवण्यासाठी साहित्य कोणकोणतं लागणार आहे तर खाण्याचा सोडा, त्याचबरोबर एक लिंबू लागणार आहे आणि आपलं डिशवॉशर लागणार आहे. तर विम लिक्विड घेतलेलं आहे बघा मी, तर कोणतंही तुम्ही म्हणजे डिशवॉशर घेऊ शकता. इथे मी पाण्यामध्ये ना पूर्ण असं एक लिंबू पिळून घेतलेला आहे. तुम्ही याऐवजी ना व्हाईट विनेगर असेल तेही टाकू शकता आणि जर व्हाईट विनेगर नसेल तर त्याऐवजी लिंबू पिळून टाकलं तरीही चालेल. त्यानंतर एक चमचा खाण्याचा सोडा टाकायचा आहे आणि एक चमचा विम लिक्विड टाकायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आणि या लिक्विडनं पूर्ण असा फ्रीज, फ्रीजमधले ट्रे जे काही भांडे आहेत सगळं असं याच पाण्यानं आपण साफ करणार आहोत. मिक्स करून घेतलेलं आहे बघू शकता. तर लिंबू टाकल्यामुळे काय होतं, फ्रीजमधले जे काही दुर्गंधी आहे, घाणेरडा वास आहे, किटाणू आहे ते मरतात. आणि सोडा आणि आपण जे काही विम लिक्विड टाकलेलं आहे ना त्यामुळे ना फ्रीजला एक नवीन चकाकी येते आणि पटकन असे डाग सगळे जे काही चिवट डाग असतात ना फ्रीजमध्ये ते पटकन निघतात. जो लिंबाचा छिलका आहे ना, म्हणजेच लिंबाची जी काही साल आहे ना त्याच्यावरती खाण्याचा सोडा टाकायचा आणि त्या लिंबाच्या सालेनं ते काही फोड आहे लिंबाची त्याने ना पूर्ण फ्रीज असा जिथे जिथे तुम्हाला डाग जास्त डार्क दिसतात ना तिथे लावायचं, तिथे चोळायचं. पूर्ण फ्रीजला जरी लावलं तरीही चालेल. तर मी त्या मुलींकडे दिलेलं आहे, दोन्ही लिंबाच्या फोडींवरती खाण्याचा सोडा टाकला आणि पूर्ण फ्रीजला त्यांना लावायला सांगितलेलं आहे. तर बघा बघू शकता इथे मुली लावत आहेत ते फ्रीज फ्रीजला सगळं असं लिंबू.
तर माझं बाकीचं जे काही ट्रे भांडे जे फ्रीजचे आहेत ना सगळं धुवाईपर्यंत ना ह्यांनी लावून घेतलं आणि तेवढा म्हणजे दहा मिनटं तर ते लावून तसं ठेवायचं, म्हणजे फ्रीजमधलं जे काही चिवट डाग आहेत ना ते थोडा वेळ ठेवल्यानंतर निघतात असं ते, आणि पांढरा शुभ्र असा फ्रीज निघतो. तर ते तिकडं ते लावतात आहे बाहेरून आतून सगळ्या बाजूने मुलींनी ते साफ करून घेतलं आणि त्यांना ते सांगितलेलं या लिक्विडने सुद्धा रुमाल घेतला होता मऊ असा कॉटनचा, तर त्यांनी ते पुसत होते. तिकडे त्यांचं काम चालू होतं, इकडे जे काहीतरी काम मी लावलेलं होतं. इकडे मी ट्रे भांडे जे काही फ्रीजमध्ये काढलेले आहेत ते सगळे धुवायचं काम चालू आहे. इकडे बेसिनलाच मी धुवत आहे. तर हे ट्रे सगळे धुवून ना बाहेर कडक उन्हाला जरी वाळवलं तरी चालतील. लहान मुलं वगैरे असतील तर बाहेरच म्हणजे मुलांच्या हाताला लागणार नाही या या ठिकाणी ठेवा. म्हणजे कसं ज्यावेळेस आपण असं साफसफाईला काढतो ना त्यावेळेस काहीतरी तुटायची फुटायची भीती असते आणि त्यावेळेस काहीतरी हमखास टक्के नक्कीच होतं. तर माझ्या बाबतीतसुद्धा बऱ्याच वेळा असं होतं, त्यामुळे मी फ्रीजच्या बाबतीत तरी खूप जपून म्हणजे फ्रीज वापरते. मुलांना थोडंसं बाजूला ठेवते, की ही मुली म्हटल्या मी आम्ही करतो आम्ही करतो, पण त्यांना मी अगदी पाच ते मिनटं त्यांचं मन शांत म्हणजे व्हावं इथपर्यंत त्यांना थोडंसं काम करू दिलं होतं. लगेच मी बाजूला हटकलं होतं. तर आता हे सगळे ट्रे बघा इथं उभा राहून मी सिंकमध्येच घासून घेतले आणि आणि घरातच मी सुकायला ठेवलेले होते. घरामध्ये पाठीमागचं ऊन आलेलं होतं खिडकीतून, तर त्या उन्हाला सुकवून घेतले. एक कॉटनचा गाऊन अंथरलेला होता आणि त्याच्यावरती हे सगळे भांडे मी ठेवून दिले. फ्रीज बाकीचा जो काही साफसफाई करायचा आहे तोपर्यंत हे भांडे सगळे चांगले असे सुकतील. तर पहिल्यांदा फ्रीज ज्यावेळेस आपण काढतो ना त्यावेळेस हे भांडे सगळे धुवून सुकायला ठेवायचे आणि नंतर फ्रीज घासायला घ्यायचा. तर जास्तच फ्रीज घाण झाला असेल ना तर फ्रीजला सोडा लिंबू सगळीकडे लावून टा ठेवायचा आणि आणि त्यानंतर हे ट्रे घासायचे आणि बाकीचा फ्रीज घासेपर्यंत ना हे सगळे भांडे सुकून जातात. तर आता हे भांडे मी सगळे सुकायला ठेवलेले आहेत आणि आलेले आहे फ्रीज पुसायला घासायला. तर इकडे रबर रबर बऱ्याच वेळा ना रबरमध्ये धूळ कचरा जाते आणि तिथे आपलं लक्ष जात नाही किंवा खूप अशी काळी मळकट वगैरे दिसते. तर इथे बघू शकता माझीसुद्धा ही रबर फ्रीजची आहे ना थोडी मळकटलेली दिसत आहे. तर मी काय केलेलं आहे, एक वापरात नसलेला टूथब्रश घेतलेला आहे, त्याला ते लिक्विड जे आहे ना ते लिक्विडमध्ये बुडवलेलं आहे, थोडंफार शिंपवलेलं आहे रबरमध्ये आणि त्या ब्रशने सगळं रबर जो आहे ना तो सगळीकडून घासून पुसून घेतलेला आहे. सुरुवातीला ब्रशने सगळीकडून घासलं आणि त्यानंतर कपडाने पुसून घेतलेला आहे. हा रबर ना पूर्णपणे काढून ना असं पूर्ण असा भिजत ठेवून सुद्धा स्वच्छ, जर जास्त घाण झाला असेल तर काढून सुद्धा धुता येतो आणि तो पुन्हा आहे असा लावता येतो. इथे ना फ्रीजचा क जो काही रबर आहे ना तो जास्त घाण झालेला नव्हता, त्यामुळे मी तिथली तिथंच लगेच साफ करून घेतलेला आहे. फ्रीजचा रबर साफ करताना ना नुसताच वरच्या बाजून नाही साफ करायचा, खालचा जो बाजू असते ना किंवा कडेकोपऱ्यांच्या चारही बाजू त्याच्या साफ करून घ्यायच्या, नाहीतर वरची बाजू फक्त साफ केली आणि खालची बाजू परत तशीच राहते. तिथे सुद्धा मळकटलेलं खूप सारी घाण असते, धूळ असते जमा झालेली असते तिथं, ते सुद्धा मी म्हणजे लिक् लिक्विड लावून ते ब्रशने सगळं घासून पुसून घेतलं. खाली एखादा कपडा टाकायचा हवं तर पाणी वगैरे सांडायचे म्हणजे सांडत असेल तर. तर तिकडे बघा सगळा फ्रीज डोअर जो आहे सगळा जी काही रबर आहे ती थोडीशी घासून घेतली, तिथे माझा थोडासा वेळ गेलेला होता. बाकी फ्रीज साफ करायला मला कुठेही वेळ लागलेला नव्हता. तर पटकन असं एक कॉटनचा रुमाल घेतला आणि त्या रुमालाने पूर्ण असा फ्रीज जो आहे तो आतून बाहेरून सगळा स्वच्छ पुसून घेतला. सुरुवातीला ते लिक्विड जे तयार केलेलं आहे त्या लिक्विडमध्ये ते रुमाल बुडवला आणि सगळा फ्रीज आतल्या बाजूने सगळा पुसून घेतलेला आहे. दोन ते तीन वेळा असं सु ओल्या कापडाने, सुक्या कप पा म्हणजे चांगल्या पाण्याने सगळा असा फ्रीज दोन तीन वेळा सगळा पुसून घेतला, तेव्हा कुठे तो फ्रीज चांगला झालेला होता. कारण की लिंबाचा छिलका जो फिरवला होता ना मुलींना, त्याने फ्रीज सगळा पूर्ण घाण करून ठेवलेला होता. माझा जेवढा फ्रीज घाण नव्हता त्याच्याहीपेक्षा जास्त घाण म्हणजे करून ठेवलेला होता. ते सगळं छिलका जो आहे रुमालाने सगळं दोन तीन वेळा ते पुसून घेतला. आणि जो काही फ्रीजर आहे ना तो फ्रीजरमधला सुद्धा जो काही बर्फ होता तो सगळा वितळलेला होता, पाणी पाणी सगळं झालेलं होतं आणि सगळे बर्फाचे ट्रेसुद्धा त्यातलं सुद्धा पाणी झालेलं होतं. आता बघा फ्रीज ब बंद करून बराच वेळ झाला होता, फ्रीजर पूर्ण असा रिकामा झालेला आहे, त्याच्यामध्ये बर्फ नाही. फ्रीज माझा जास्त असं मी फास्टवर ठेवत नाही, त्याच्यामुळे बर्फ जास्त साठत नाही आहे. फ्रीजमध्ये फारसं काही साहित्य नसतं, त्यामुळे फ्रीज हा मिडियमच असतो. तर इथे बघा फ्रीजरसुद्धा मी पूर्ण असा पुसून घेतलेला आहे. मस्त फ्रीजरसुद्धा साफ झालेला आहे. सगळा फ्रीज टोटल आतून बाहेरून मी स्वच्छ करून घेतलेला आहे. बघू शकता ते पांढरा शुभ्र असा फ्रीज निघालेला आहे. भांडे पण तोपर्यंत सुकून गेलेले आहेत. आता हे सगळे भांडे जे काय आहेत ना सगळे जिथल्या तिथं लावून घेणार आहे. तर ना भांडे काढ जिथून काढलेत ना म्हणजे काढतानाच लक्षात ठेवायचं आहे की हा कुठला पार्ट आहे, हा कुठे बसतो, ते सगळं असं लक्षात ठेवायचं. आणि लावताना ते बरोबर ॲटोमॅटिकली म्हणजे तिथंच तो पार्ट गेला पाहिजे. जर चुकीच्या ठिकाणी जर तुम्ही पार्ट लावायचा प्रयत्न केला तर तो तुटू फुटू शकतो. तर त्यामुळे सांगते ताईंनो. तर आता इकडे बघा फ्रीज आधी पहिला आधी फ्रीजचं काम होऊ दे आणि त्यानंतर मग ट्रे लावायचे कसे ते मी तुम्हाला सांगते. फ्रीज आतून तर पुसून घेतलेला आहे, पण बाहेरून सुद्धा स्वच्छ करायला अजिबात विसरायचं नाही. बाहेरून सुद्धा फ्रीज पूर्ण असं साफ करून घेतलेला आहे. बाहेर मात्र ओलं आणि सुकं दोन्हीही कापड इकडे सुद्धा वापरलेलं आहे. तर आता चला बाहेरून सुद्धा फ्रीज पुसून घेतला. आता ट्रेची बारी. हे सगळे ट्रे जे आहेत ना जसे काढले असे स त्याच जागेला व्यवस्थित असं लावून द्यायचं. हे ट्रे बघा कशा पद्धतीने लावायचे ते तुम्हाला दाखवत आहे व्हिडिओमध्ये. सहज इझिली निघतात आणि सहज ते बसवता देखील येतात ताईंनो.
तर ताईंनो मी फ्रीजसाठी हे आणलेलं आहे सीट. तर फ्रीज म्हटलं जरा जास्त खराब होऊ नये म्हणून हे असे सीट आणलेले आहे. फ्लिपकार्टवरून ऑर्डर केले. मला हा पीस चार पीस आहेत, तर हे मला दीडशे रुपयाला बसलेलं आहे. क्वालिटी चांगली आहे, तुम्हाला मी दाखवते. असं आहे बघा, प्लॅस्टिक टाईप आणि इतकं जाड आहे ना, हे बघा तुम्हाला समजतच असेल बघा. तर आता हे आणलेल्या चार सीट मी फ्रीजमध्ये लावून देते.
तर ह्या सीटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दे देईन ताईनो. ज्याला कुणाला ऑर्डर करायचे आहे ते तुम्ही ऑर्डर करू शकता. क्वालिटी एक नंबर आहे, पीस एक नंबर आहे, कलर मस्त आहे. फ्रीजमध्ये लावल्यानंतर एक नंबर दिसत आहे. तुम्हीसुद्धा अशा हे म्हणजे तुम्ही ऑर्डर करू शकता, जास्त काही महाग नाही, फक्त दीडशे रुपयाला आहे. तर एकशे पंचावन्न रुपये काहीतरी असे आहे ताईनो.
तर तुम्ही ते घेऊ शकता. इथे बघा मी फ्रीजमध्ये ते लावून दिलेलं आहे, तर किती मस्त हा फ्रीज दिसायला लागलेला आहे. तर याच्यावर ना ह्याचा फायदा काय होतो, तर स्क्रॅच वगैरे त्या काचेला पडत नाही आहेत. आणि फ्रीज जर जास्त घाण झाला तर ते वरचे सीट आहे ते सुद्धा आपण फक्त धुवून पुन्हा आहे असं लावून ठेवू शकतो. ते वॉशेबल आहे, तो प्लॅस्टिक असल्यामुळे ते धुवून परत पुन्हा असं लावू शकतो, तर ते खराब वगैरे होत नाही.
फ्रीज नटलेला आहे.
तर तर इकडे बघा हा कवर तुम्हाला मी मगाशी दाखवलेला होता, तर तोच कवर आता घेतलेला आहे. फ्रीज असं म्हणजे सगळं साहित्य जे काय आहे ते ठेवून दिलेलं आहे. आता वरती हा कवर मी टाकून देते. म्हणजे हा वरती कवर टाकल्यामुळे काय होतं, वरचा भाग जो फ्रीजच्या वरचा टॉप टॉपर आहे तो त्याच्यावरती धूळ होत नाही आहे किंवा दिसायला सुद्धा ते खूप सुंदर दिसतं. हॉलमध्ये जर तुमचा फ्रीज तुम्ही ठेवत असाल तर हे हॉलमध्ये असा कवर लावायला खूप मस्त दिसतोय बघा लावल्यानंतर. आणि ह्या कवरची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. हा कवर मला बसलेला आहे पंच्याण्णव रुपयाला, खूप स्वस्त आणि मस्त आहे, दिसायला एकदम अट्रॅक्टिव्ह मस्त छान दिसतोय. तर इकडे मी वरती लावून दिलेला आहे, त्याच्यामुळे आता मला त्याच्यावरची धू जी काही धूळ वगैरे आहे ती पुसावी जास्त लागणार नाही आणि दिसायला ते खूप सुंदर दिसते. वरती टेडी बिअर ठेवून दिलेला आहेत. तर बघू शकता फ्रीजचा लुक मस्त दिसायला लागलेला आहे. तर फ्रीज आपला हा बऱ्यापैकी नटलेला आहे, अजून त्याला नटवायचा आहे, पण असंच हळूहळू आपण थोडी थोडी शॉपिंग करणार आहोत. तर चला मग ताईनो, व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तर बाय सर्वांना आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.